सांगलीतील करुगली गुंडगेवाडीला जोडणारा डाव्या कालव्यावरील पूल कोसळला. शिराळा तालुक्यातील करुंगली गुंडगेवाडीला जोडणारा डाव्या कालव्यावरील पूल जीर्ण झाल्याने आज कोसळला आहे. गेल्या महिनाभरापासून हा पूल वाहतुकीसाठी बंद केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या दुर्घटनेमुळे करुंगली, गुंडगेवाडी, खोतवाडी या गावचा संपर्क तुटला. वारणा डाव्या कालव्यावर हा पूल हो पूल होता आणि या पुलामुळे करुंगली, गुंडगेवाडी, खोतवाडी गावे जोडली गेली. मात्र पूल पूर्ण जीर्ण झाल्याने हा पूल पडला. गेल्या महिन्यात हा पूल धोकादायक झाला होता. दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही अशा आशयाचे वृत्त दैनिक पुढारीतून प्रसिद्ध करण्यात आले होते. त्यामुळे संबंधित विभागाने हा पूल वाहतुकीसाठी बंद केला होता. त्यामुळे आज मोठी दुर्घटना टळली. पूल पडल्यामुळे वरील अनेक वाड्या वस्त्यांचा संपर्क तुटला आहे आणि या गावांना जोडणाऱ्या पर्यायी पुलाची व्यवस्था तातडीनं करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होते आहे. वारणावती वारणा डावा कालव्यावरील पूल आज जीर्ण झाल्यामुळे असा कोसळला. Bureau report, S B N Marathi, Sangli.